मित्रांनो, आलेली आहे फायनल वोटिंग ट्रेंड. कोणता सदस्य जाणार आहे या वीक घराचा बाहेर, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहो आणि प्रूफ संग दाखवणार आहो की कोणता सदस्य वर आहे, कोणता सदस्य खाली आहे. मी तुम्हाला एक्झॅक्ट वोटिंग पूल दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, जे वोटिंगवर नाही काय नंबर लास्टला यानी की 4 नंबरला जे सदस्य आहे ना, तुम्ही बघू शकता इथं वैभव चव्हाण. हा मित्रांनो, वैभव चव्हाण जे आता आपण नंबर 4वरच आहे, कारण की वैभव चव्हाण घरामध्ये नाही काय टीम एमध्ये एक अलग प्रकारचं आपलं रूप दाखवाले. त्याचं गेम समोर घंटा पण येणार गेले, बिलकुल पण गेम त्याच्यासमोर येणार गेले. तुम्हाला माहीत असेल निकी तंबोली, अरबाज पटेल त्यांच्या दिमागावर इथं वैभव खेळालेला आहे. मित्रांनो, नंबर 3वर आहे, त्याचं नाव आहे इरिना. हा मित्रांनो, इरिना जे आहे नंबर 3वर आम्हाला दिसाली आणि नंबर 2वर इथं आर्या जाधव आहे. आर्याला इथं भरपूर सपोर्ट भेटाले. टीम बीचे जेवढे फॅन्स आहेत ना, आर्याला इथं वोट करायलेत. आणि मित्रांनो, नंबर 1वर अभिजित सावंत या कंटेस्टंटला नाही का या वीकमध्ये सगळ्यात जास्त वोटिंग भेटलेली आहे. चला तुम्हाला सांगतो कोणता कंटेस्टंट या वीक घराच्या बाहेर जाणार आहे, तर त्याचं नाव आहे मित्रांनो इरिना. हा, तुम्हाला असं वाटत असेल की यार बॉटमला तर सगळ्यात कमी वोट तर इथं वैभव चव्हाणला आहेत, पण इरिना कसं घराच्या बाहेर जाईल? तर तुम्हाला माहीत असेल इरिनाच्या घरात गेम बिलकुल पण नाही. त्याला जे काही फुटेज मिळते ते फक्त वैभव चव्हाणमुळे मिळते. वैभव चव्हाणला वोटो कमी भेटले तरीसुद्धा बिग बॉसचे मेकर्स नाही काय वैभवला नाही करणार. आजकाल महाराष्ट्राच्या जनताला वैभवचं गेम आपल्याला समोर बघायचं आहे. तर तुम्हाला यांच्यावर काय म्हणणं आहे मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ नाही तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा.